नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras मित्र.
स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आज आपण दिग्रस तहसीलमध्ये जो शासकीय झेंडावंदन आहे, या झेंडावंदनासाठी आपल्याला या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. आणि एक मनुष्य म्हणून, या देशाचा नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे की स्वातंत्र्य दिवस हा भारत देशामध्ये सर्व ठिकाणी अतिशय जल्लोषामध्ये साजरा केला जातो आणि तुमचं आपलं कर्तव्य आहे या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्याकरता, या स्वातंत्र्य दिनाला सद्भावना देण्यासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी आज जमलो. आज या कार्यक्रमाचे 79व्या स्वातंत्र्य दिवसाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या विभागाचे तहसीलदार आदरणीय मयूरजी राऊत साहेब, पोलीस स्टेशनचे आमचे ठाणेदार श्री मुंडे साहेब, श्री राठोड साहेब, श्री पांडे साहेब, कृषी अधिकारी घाटगे साहेब, तहसीलचे दुसरे नायब तहसीलदार सोनकुसरे, या ठिकाणी उपस्थित असलेले गणमान्य पक्षाचे पदाधिकारी, गावातील नागरिक, ज्येष्ठ लोक, मीडिया, पत्रकार आणि माझ्या बंधू भगिनी, एक चांगला उपक्रम या ठिकाणी आता आरोग्य विभागातर्फे घेण्यात आला. मी एक नागरिक म्हणून आरोग्य विभागाचे या ठिकाणी मी त्याचे अभिनंदन करतो की या जीवाची बांधिलकी, किडन्या गेल्यानंतर त्यांना आरोग्य विभागाची तत्पर सेवा उपलब्ध करून देऊन राहिले. आमचे मित्र आहेत डॉक्टर आठवा साहेब, त्यांचे सहकारी, पोलीस विभागाचे, प्रशासनाचे इतर नागरिक, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला या झेंडावंदनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडलं आणि आपल्याला या ठिकाणी त्यांनी आमंत्रित केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्व या ठिकाणी जे तहसीलदार साहेबाचे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. आणि आज रोजी एवढंच सांगतो की देश 79व्या वर्षात पदार्पण झालेला आहे. भारत देश लोकशाहीमध्ये जगामध्ये पहिल्या नंबरचा देश आहे भारत. लोकशाही आपण या ठिकाणी अस्तित्वात ठेवलेली आहे. आपण या ठिकाणी अनेक धर्माचे, पंथाचे, जातीचे असे अनेक लोक राहतात या देशामध्ये आणि आपण भाईचारा, राष्ट्रीय एकता, राष्ट्रीय एकात्मता बंधुभाव या सगळ्यांचा उपयोग करून संपूर्ण जाती मिळून आपण त्या देशाचा कारभार या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. मी सर्वप्रथम या ठिकाणी या देशामध्ये 1947 साली 42 पासून 47 पर्यंत ज्या राष्ट्रपिता महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शास्त्रीजी, अरुणा असफ अली, नायडूजी यांच्यासारख्या लोकांनी या देशामध्ये चळवळ उभी केली इंग्रजाच्या विरोधामध्ये आणि या चळवळीमध्ये या देशाच्या लाखो लोकांनी आपले हुतात्मा दिलेले आहे. ते सर्व स्वातंत्र्य सेनानी जे होऊन गेलेले आहेत, देशाला त्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे, त्या लोकांचे उपकार, त्या लोकांनी केलेला न्याय या देशावर तुम्ही आम्ही कोणीच लोक विसरू शकत नाही. हे भारत देश भविष्यात जे चालू आहे, या देशाला जर कोणी उभारणी दिली असेल, या देशाला कोणी जर स्वातंत्र्य मिळवून दिलं असेल, तर त्या सर्व स्वातंत्र्य सेनानींना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियातर्फे, माझ्या मित्रमंडळीतर्फे मी हार्दिक अभिनंदन त्या करतो. त्यांनी दिलेलं जे आम्हाला कार्य आहे, या कार्याची सिद्धी करण्यासाठी तुम्हाला आम्हाला पुढे जायचं आहे. आणि या देशाला भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी जो संविधान दिलेला आहे, 26 नोव्हेंबर 1949 रोजी या देशाचे सर्वोच्च त्यावेळचे पंतप्रधान तुमचे पंडित जवाहरलाल नेहरू, तुमचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल आणि यांच्या रूपाने ज्या लोकांनी त्यांच्या जोडून अधिग्रहण केलं हे पवित्र पुस्तक भारतीय राज्यघटना. आणि या राज्यघटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार तुम्ही आम्ही या जीवनात करू शकत नाही. इतके महान व्यक्ती होते बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरच्या माध्यमातून 7 लोकांची चिकित्सा समिती स्थापन झाली. या समितीमध्ये या सर्वांचा विचार करून या देशाचं राज्यकारभार कसं चाललं पाहिजे याच्यासाठी बाबासाहेबांनी अनेक सूचना त्यावेळेला केलेल्या आहेत. सर्व धर्म समभाव, राष्ट्रीय एकता, सगळे मिळून राहा, सगळे मिळून वाटचाल करा, एकमेकाला शक्ती द्या आणि या भारत देशाला उभारी द्या, याच्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केलेले आहेत, या प्रयत्नामधून तुम्हाला आम्हाला भारत देशामध्ये पुढे चालायचं आहे. आपल्या देशाला पुढे न्यायचं असेल तर आपल्याला एक संघ, एक जाती, एक धर्म, एक माणुसकी आणि सर्वप्रथम याचा विचार करा. आपण तहसीलमध्ये प्रत्येक ऑफिसमध्ये संपर्कात राहतो. आपल्याला जनतेचे, गरिबांचे, शेतकऱ्यांचे, महिलांचे, मागासवर्गीयांचे, आदिवासीयांचे.